भाज्या बसतात. तर मी मस्त हिरवे वांगे घेतले कारण हे नाशिकला भेटत नाही. तर पाऊण किलो आहे, म्हणजे एक किलो एवढेच आहे. तर बघू शकता.
पाहिला.
कांदे लावायला असं राहतं का?
हा,
कांदे लावायचं कसं काय लावतात ते?
त्याच्यात लाकूड टाकायचं.
आणि फक्त छिद्र करायचं आणि ते लावायचं का?
हा.
हा, पहिल्यांदा बघितलं. एवढं सुंदर वाटतंय ना इकडे आल्यावर. तर तेच आम्हाला मस्त हरभऱ्याची भाजी म्हटलं तोडू, पण नेमकी आता हरभरे लावले मामांनी, तर अजून तर निघणार नाही. आणि माझ्या मम्मीची पण मम्मीनी पण आताच लावलेले, तर म्हणे अजून नाही निघणार, अजून पुढच्या महिन्यात वगैरे किंवा पंधरा वीस दिवसांनी निघेल. म्हटलं जाऊ द्या ठीक आहे. मग आम्ही मस्त असं फिरतोय, फोटोज खूप काढले आणि इतकं सुंदर वातावरण आहे गावाकडचं, खरंच खूपच छान आहे. आणि आई तिकडे बसलेलं आहे, मग आम्ही इथे असं फिरतोय थोडंसं ना, मस्त म्हटलं व्हिडिओज फोटोज वगैरे रील्स वगैरे काढले गावाकडचे आणि इतकं सुंदर वाटतं, इतकी हवागार आहे. बरं स्वेटर आणलं. तर मुलं तर एन्जॉय करतातच, पण मग मला पण खूप आवडतं गावाकडे यायला. स्पेशली मी वैभवला सांगते चला चला, पण वैभवला कसं टाईम नसतो हॉस्पिटलमुळे, सुट्टी कधी नसते. तर ते आज ड्युटीहून आले, मग आम्ही दुपारी आलो. हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आणि कसे आहात तुम्ही? I hope एकदम छान आणि फिट असणार. आता हिवाळा चालू आहे तर मस्त छान एक्सरसाइज करत असणार. माझे जे व्हिडिओ बघून तुम्ही तुम्हाला पण थोडीशी मोटिवेशन मिळालं असेल, तर तुम्ही पण आता एक्सरसाइजला सुरुवात केलीच असेल, मला माहिती आहे. तर केली असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा की मी पण एक्सरसाइज केली, सुरुवात केली आहे. तर इथे स्वयंपाक पूर्ण झालेला आहे माझा. तर मी माझ्यासाठी करते मस्त छानपैकी हरभऱ्याची भाजी. तर बघू शकता आता हिवाळ्यामध्ये मिळते, पण मग क्वचित ठिकाण मिळते. मला एकाच ठिकाण दिसली आणि मिळाली तरी पटकन विकून जाते तिथे. तर दोन तीन वाटे आणले होते, दोन वाटे त्या दिवशी केले आणि आता हे करते थोडंसं. आणि फ्लावरची पण भाजी केली मी अशी थोडीशी, बघू शकता. पोळ्या झालेल्या आहे, माझ्यासाठी भाकरी करणार. तर कोणी कोणी कसं हरभऱ्याची भाजी सिंपल करतं, डायरेक्ट पाण्यामध्ये थोडंसं पाण्यामध्ये बॉईल करून आणि त्याच्यात हिरवी मिरची लसूण वगैरे टाकून देतात, तर मीठ टाकता. तर मी तसं नाही, मी एकदम मेथीची भाजीसारखीच करते. तेल टाकते, थोडीशी जिरे टाकते, लसूण आणि हिरवी मिरचीची अशी कुटलेलं टाकते आणि भाजी टाकते, खूप छान लागते. आणि मीठ टाकायचं. तुम्हाला पटकन क्विक दाखवते. आणि आज आम्ही चाललेलो आहे दुपारी तीन वाजता गावाकडे. मस्त तिकडचा व्ह्यू तुम्हाला दाखवेल, इतकं छान आहे. तर आई आहे ना माझ्या सासूबाई, त्यांचं माहेर म्हणजे मा वैभवच्या मामांच्या गावाला चालले आहे. तर तिकडचा व्ह्यू आणि तिथले शेती वगैरे दाखवेल मी तुम्हाला खूप. म्हणजे आम्ही मुलांना कसं नेतोच, तर तिथे कार्यक्रम आहे त्याच्यामुळे चाललेलं आहे. आता आई तर गेल्या सकाळी, तर मी वैभव विहान कियारा आम्ही दुपारी जाऊ तीन वाजता, तीन साडेतीन वाजता जाऊ, कारण वैभव पण लेट येणार आहे, विहान पण तीन वाजता येतो स्कूलमधून. आणि तिकडे मस्त हरभऱ्याची भाजी जर तोडायचा म्हणजे तोडण्याचं हे मिळालं मला मोका, काय म्हणतात त्याला, तर मी नक्की तोडेल आणि तो ते व्हिडिओ सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेलच, कारण लवकर गेलो तर म्हणजे जाता येईल शेतावर आणि हरभऱ्याची भाजी तोडता येईल. तर तो मी व्लॉग म्हणजे तो व्हिडिओ नक्की शेअर करेल ह्या व्हिडिओमध्ये. तर आधी तर मी मस्त रेसिपी दाखवते हरभऱ्याची भाजीची आणि तोडण्याचा तोडण्याचा आहे ना ते व्हिडिओ, तर तो दाखवेलच मी जमलं तसं. चला आता पटापट करून घेऊ हरभऱ्याची भाजी.
लावून घेते. थोडासा आवाज येईल तुम्हाला, दोन वर करून घेते. आणि इथे तेल पण खूप तापलेलं आहे, कमी गॅस केला मी. तर तेलामध्ये टाकायचं आहे आपल्याला जिरे आणि आपली कुटलेली चटणी. आपले लसूण भरपूर घेतलेला आहे मी. मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. मी आपली हरभऱ्याची भाजी थोडंसं पाणी टाकलं, जास्त धुवायची नाही कारण त्याचा आंबटपणा निघून जातो. मी थोडीशी फक्त विसळून घेते कारण त्याच्यावर काय औषध नसतं. मीठ, तर तुम्हाला हे मीठ थोडं जाड जाड दिसत असेल तर हे रॉक सॉल्ट आहे त्याच्यामुळे. आणि इथे आपली हरभऱ्याची भाजी पाच ते दहा मिनिटात एकदम रेडी होते. वा, वास तर खूप छान येतोय मस्त. आता याला पाणी सुटेल हळूहळू, मीठ टाकलं ना त्याच्यामुळे.
हरभऱ्याची भाजी तर एकदम रेडी होईलच लवकर. तर इथे हरभऱ्याची भाजी एकदम सिंपल पद्धतीने टाकलेली आहे, त्याला आता पाणी सुटेल आणि मस्त ना मेथीच्या भाजीसारखी होऊन जाईल ती भाजी. तर आता थोड्या वेळाने भाकरी करून घेते आणि मग एक्सरसाइज पण बाकी माझी. मग भाकरी आधी एक्सरसाइज वगैरे करून स्वतःचा आवरून मग भाकरी गरम गरम करणार आणि वैभव त्यांच्यासाठी पोळ्याच आहेच. तर चला आता भाजी होऊ देते आणि गच्चीवर पण मला जाऊन बघायचे झाडं कसे झाले काय, तर ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करतेच मी. चला इथे भाजी एकदम रेडी झाली, बघू शकता. इतका छान वास येतोय ना. टेस्ट करून बघते. हम्म, एकदम मस्त झाली. आता फक्त आता पटापट पटापट एक्सरसाइज करते, आवरते स्वतःच, भाकरी करताना खाते. चला आता गच्चीवर जाऊन पटकन भाज आपण हे बघून येऊ झाडं, आणि तुम्हाला पण दाखवते. आणि घर पण आवरलेलं आहे, फक्त थोडंफार पसारा आहे सोप्यांवर, तो उचलून घेणार, एक्सरसाइज करून घेणार पटकन आणि मग बोलते तुमच्याशी. आज ऊन पडले थोडंसं, वरती गेल्यावर तुम्हाला दाखवते. चला चला आता गच्चीवर जाऊन बघू झाडं. पान टाकावं लागेल. तर हे वालाचं आहे वेल, वालाच्या शेंगांचं.
दे.
आणि पपई बघू शकता किती मोठं झाली त्याचं.
या इथं बघ, या इथं बघ.
हम्म, आणि ही लसूण मी लावलेला मस्त. आता किती निघेल बघू.
मला हे खायचं,
लिची आणि लिंबू बघू शकता, मस्त एक मोठा झाला लिंबू.
मला हे खायचं.
नाहीये ना, संपलं. आता नवीन पालवी फुटली बघ, मस्त ऑरेंजच्या झाडाला. चल पान टाकून देऊ.
टमाटे.
आवरलेलं आहे मी आणि आता जेवण करून घेते पटकन, कारण जायचं आहे. वैभवले आवरून ठेव, तर विहान आता पिक करून जाऊ आम्ही. चला पटकन जेवण करून घेते, भाकरी आणि आपली हरभऱ्याची भाजी. तर इथे आम्ही निघालेलो आहे आणि स्वेटर घालून घेतली, थंडी वाजते. आणि इथे कियारा इकडे बघ, कियारा तुझी बावली घेतली, दाखव बरं तुझी बावली.
बाय.
अशी बावली कियाराची आणि ती घेऊनच फिरते. <laughs> आणि आता निघतो आम्ही, मग येत आणि मम्मीकडे पण जाऊन यायचंय. तर तुम्हाला तिकडचं शेत वगैरे दाखवते. पण मग साबण आज बाजार पण आहे, बघू बाजारात काही भेटतं की नाही. चला.
नाही नाही काढा तुम्ही, मी घेते सोबत. दिसतंय ना भारी, वाव. मस्त दिसतंय गडाचं. वाव, काय भारी दिसतंय एकदम मस्त. तर इथे आम्ही आता थोडं थांबलोय चहा पिण्यासाठी आणि इथे त्यांना तेच दाखवत होतो रस्ता गडाकडे. एक दिवस आता गडावर पण जाऊ, चहा पिऊन मग जाऊ.
परमिशन असेल ना तर कोणीतरी
इथला रस्ता आहे ना एक मधला भारी, पण ते गाडी लागून जाते. पुण्यात आलोय ना, आता अभोण्याचा बाजार बघतो काय काय आहे. चला बघू शकता इथे जुन्या वस्तू सगळ्या तयार.
पाहिला.
कांदे लावायला असं राहतं का?
हा,
कांदे लावायचं कसं काय लावतात ते?
याच्यात लाकूड टाकायचं.
आणि फक्त छिद्र करायचं आणि ते लावायचं का?
हा,
हा, पहिल्यांदा बघितलं. ती खुटी तीस रुपये द्या. बघू आपण इथे ना मासे वगैरे खूप गावठी चांगले मिळतात. आता एक ठिकाणी बघून घेतो आहे का नाही, म्हणजे घेऊन घेऊ असं गावठी मासे. आणि इथे सुके मासे भेटतात. खाली माशांचं मार्केट,
मासे मलाही जायचं.
जिलेबी.
भाज्या बसतात. तर मी मस्त हिरवे वांगे घेतले, कारण हे नाशिकला भेटत नाही. तर पाऊण किलो आहे, म्हणजे एक किलो एवढेच आहे. तर बघू शकता.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pine, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language of rustling leaves, stories that linger on the breath of the breeze.
एक जास्वंदी आहे, ही एक जास्वंदी बघू. ओह, तिकडे एक आहे जास्वंदी. काय हा, हे फुलं भारी मस्त, एकदम मस्त आहे, लाल लाल छान आहे. मामांच्या घरी इथे बघू शकता, हे मामांचं घर आहे, शेती इथे सगळी खूप छान आणि इतकी छान जास्वंदी लावलेली आहे इथे. आणि इतकं मस्त वातावरण आहे गावाकडचं, बघू शकता, भारी वाटतंय एकदम. आणि माझ्या मागे ना अशी रेषे बाहेर वरती बघू शकता, ढग क्लाउड खूप छान झाले.
मांजरेला बाहेर उद्या मग.
ते वाव विहान बघ इकडे.
ते तेच सांगतो ना, तो हे करू
तर इकडे गावाकडचा सनसेट बघू शकता, किती छान सुंदर दिसतंय ना विहान. यायला कसं वाटतंय तुला? छान वाटतंय ना? चला तर बघू शकता एकदम मस्त आहे. तुम्हाला दाखवते पूर्ण मी असं. हे असा सनसेट मस्त छान झालेला आहे, मस्त भारी दिसतंय एकदम मस्त. चला कुठे जायचं, चला. बघू शकता हे मामांचे कांदे लावलेले आता सध्या, आणि मस्त भाजी आहे कांद्याची बघू शकता. आणि असं एवढं सुंदर वाटतंय ना इकडे आल्यावर. तर तेच आम्हाला मस्त हरभऱ्याची भाजी म्हटलं तोडू, पण नेमकी आता हरभरे लावले मामांनी, तर अजून तर निघणार नाही. आणि माझ्या मम्मीचे पण मम्मीने पण आताच लावलेले, तर म्हणे अजून नाही निघणार, अजून पुढच्या महिन्यात वगैरे किंवा पंधरा वीस दिवसांनी निघेल. म्हटलं जाऊ द्या ठीक आहे. मग आम्ही मस्त असं फिरतोय, फोटोज खूप काढले आणि इतकं सुंदर वातावरण आहे गावाकडचं, खरंच खूपच छान आहे. आणि आई तिकडे बसलेलं आहे, मग आम्ही इथे असं फिरतोय थोडंसं ना, मस्त म्हटलं व्हिडिओज फोटोज वगैरे रील्स वगैरे काढले गावाकडचे, आणि इतकं सुंदर वाटतं, इतकी हवागार आहे. बरं स्वेटर आणलं. तर मुलं तो एन्जॉय करतातच, पण मग मला पण खूप आवडतं गावाकडे यायला. स्पेशली मी वैभवला सांगते चला चला, पण वैभवला कसं टाईम नसतो हॉस्पिटलमुळे, सुट्टी कधी नसते. तर ते आज ड्युटीहून आले, मग आम्ही दुपारी आलो. पण इतकं भारी वाटतंय ना खरंच, तुम्ही असं असायला पाहिलं होतं अशा ठिकाणी, इतकं सुंदर आणि इतकं छान, श्वास घ्यायला पण इतकं भारी वाटतंय. आणि मागे वातावरण पण बघू शकता किती छान झालेले सनसेट. आता थोड्या वेळातच अंधार होईल आणि पूर्ण काळोख होईल इथे. म्हटलं चला फोटोज वगैरे काढून घेऊ. आणि शेतामध्ये आता सध्या काहीच लावलं नाही, मागच्या वेळेस आलं होतं तेव्हा तुम्हाला दाखवलं होतं मी, गिलक्याचे वगैरे झाड म्हणजे लावलेले होते, पण आता फक्त कांदे लावलेले इथे या ठिकाणी कांदेच आहे, बाकी मग दुसरं काहीच पेरलेलं नाहीये त्यांनी. आणि हरभरे पेरलेले पण त्या डोंगराकडे, तर ते म्हणे तिकडे तुम्ही आ, तिकडे गेलो असतो पण तिकडे म्हणे चिता हे बिबट्या येतात म्हणे, त्याच्यामुळे आम्ही ते कॅन्सल केलं आणि इकडेच थोडंसं फिरतोय. चला.
आवडतंय बा लसूण असं असं घुसवायचं काडीत आणि मग ते भाजून आहे ना तेच खायचं ते भारी.
हा. हा. कोणतं भाऊ?
जा बरं आण.
हा लसूण ते बा
कोणतं?
लसूण लसूण
लसूण लसूण.
बर.
जा आण एक लसूण जा.